Pulgaon नगर परिषदेच्या मातोश्री रमाई सांस्कृतिक भवन पुलगाव येथे सफाई कामगार यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र युवा प्रकोष्ठ अध्यक्ष राहुल टांग प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या मंचावर संजय तंबोली, ललित टाक, ओकेश सारवान, विशाल मारुडा, पुलगाव नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक मनोज खोडे, पुलगाव अध्यक्ष संजय दाभोडे, चंद्रपूर जिल्ह्याचे शुभम डंगोरे, अकोला जिल्ह्याचे बोहेती, अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष उमेश सारसर तथा माजी पुलगाव नगराध्यक्ष शालवंती दाभोडेसह एकलव्य ट्रेडिंग देवडीचे आनंद सांडे उपस्थित होते. मंचावर उपस्थित मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. युवा प्रकोष्ठ वर्धा जिल्ह्याच्या वतीने पुलगावातील ज्येष्ठ सामाजिक पदाधिकारी बाबूलाल नकवाल, सामाजिक जमादार रमेश चंडाले, वाल्मिकी समाज पंचायतीचे सरपंच गणेश खोडे यांच्यासह समाज ज्येष्ठ लक्ष्मण सारसर, समाजसेवक संजय मांजरे, रमेश जायदे, लक्ष्मीनारायण चावरे, ईश्वर कागले व सामाजिक सरपंच मोरध्वज सारसर व राजेंद्र टांक यांचा शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ तसेच स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल टांक यांनी आपले अध्यक्षीय मार्गदर्शनात समाजाला संबोधित करताना सांगितले की समाजाने फक्त वारसा पद्धतीच्या सफाई कामगाराच्या नोकरीवर अवलंबून न राहता आपले बालकांना शिक्षित करण्याचे व व्यवसायाचे प्रशिक्षणाकरिता प्रवृत्त करण्याचे आवाहन केले. मंचावरून पुलगाव शाखा अध्यक्ष संजय दाभोडे यांनी पुलगाव नगर परिषदेत सफाई कामगार पदाच्या नियुक्तीकरिता प्रलंबित आठ प्रकरणाची माहिती व निवेदनासह शासन स्तरावर न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याची विनंती केली. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यास पुलगाव शहरात संघटनेचे वर्धा जिल्हा महासचिव मनोज खोडे, शाखा अध्यक्ष संजय दाभोडे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचे वर्धा जिल्हा अध्यक्ष अविनाश जयदे यांच्यासह युवा कार्यकर्ते सम्राट खैराल, भारत गोयर, अनिल रानवे, पंकज सावरे, संतोष जयदे, पंकज खोडे, वासू सारवान, राहुल संगेले यांनी परिश्रम घेतले. यावेळी संघटनेच्या वतीने राहुल टांक यांच्या हस्ते वर्धा जिल्हा युवा प्रकोष्ठच्या कोषाध्यक्षपदी आकाश खोडे यांची तर जिल्हा संघटकपदी उमेश चंडाले यांची तर कुंदन चावरे यांची वर्धा जिल्हा कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन बंटी जायदे यांनी तर प्रस्तावना अविनाश जायदे यांनी व आभार प्रदर्शन संदीप दाभोडे यांनी केले. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.